कोणत्याही स्थितीमध्ये आता मोदी युग अवतरलं पाहिजेत म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने दोन हजार चौदा मध्ये ज्या पद्धतीने मतदान जास्तीत जास्त झालं पाहिजेत म्हणून जनजागृती केली, आता तो संघ हा विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या मैदानामध्ये उतरणार आहे. अर्थातच एक सांस्कृतिक आणि सामाजिक संघटना आहे याचं भान ठेवून bharatiyjantaparty जी राजकीय शाखा आहे संघाची, जी आधी जनसंघ नावाने ओळखली जात होती, त्या पक्षासाठी, त्या संघटनासाठी तो आता संकटात आहे. म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने ठरवलेलं आहे की आता आपण मदत करायची ती सगळ्या नेत्यांना आणि देवेंद्र फडणवीस यांना विशेषतः, कारण की भारतीय जनता पार्टीने देवेंद्र फडणवीस यांच्यावर सगळी जबाबदारी सोपवलेली आहे. आता अलीकडच्या काळामध्ये bharatiyjantaparty म्हणजे पार्टी विथ the difference विसरून अगदी काँग्रेस प्रमाणे सगळ्यांना सामावून घे घेत, ज्या म्हणजे वेगवेगळ्या विचारांच्या लोकांना सामावून घेत फक्त सत्तेचं गणित आखा आखते आहे आणि त्याच्यामध्ये बेरजेचं राजकारण यशस्वी होत आहे आणि ही कूटनीती आहे असं समर्थन करत आहे. परंतु त्याला विरोध हा संघाच्या अंतर्गत गोटातून वारंवार व्हायला लागलेला आहे. अगदी सरसंघचालक mohanbhagwat यांनी अहंकारा अहंकार दाखवू नये असा मारलेला टोला असो किंवा वेगवेगळ्या मुखपत्रांमध्ये अजित पवार यांच्याविषयी आलेले लेख असो किंवा उल्लेख असो, आता होणार काय? भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराची दिशा नेमकी कोणत्या दिशेने होणार आहे आणि ती का, तर आता मुख्यमंत्री पद हे कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीलाच मिळालं पाहिजे या दृष्टीने ही रणनीती आहे आणि त्याच विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं. आपण एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून चर्चा करत असतो, त्यामुळे आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा आणि चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे बघा, दोन हजार चौदा मध्ये ज्या वेळेला लोकसभेच्या निवडणुका लागल्या त्यावेळेला नरेंद्र मोदी हा चेहरा पंतप्रधान पदासाठी जाहीर करण्यात आला. त्याला अर्थातच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची अनुमती होती. स्वतः नरेंद्र मोदी हे पूर्ण वेळ प्रचारक, ते त्यांनी कधी लपवून ठेवलं. त्यांचा शुभविवाह झालेला असला तरी ते अखंड तसे त्या अर्थाने ब्रह्मचारी. आता ते त्यांचं वैयक्तिक झालं, परंतु त्यांनी दहा वर्षांमध्ये ज्या पद्धतीने भारताचं नेतृत्व केलं, आता ते नेतृत्व त्यांचं कायम राहायला पाहिजे, कारण की दोन हजार पंचवीस मध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शतक महोत्सव साजरा करायचा आहे. म्हणजे एकोणीसशे पंचवीस साली डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी या संघटनेची, सामाजिक सांस्कृतिक संघटनेची स्थापना केली. ज्या वेळेला हेडगेवार हे काँग्रेसमध्ये होते त्यावेळेला ते काँग्रेसमधून बाहेर पडले, त्यांनी काँग्रेसच्या नेत्यांची परवानगी घेतली. लोकमान्य टिळक असतील, महात्मा गांधी असतील, इतर काही नेते असतील, यांच्याशी चर्चा केली आणि मग त्यांनी ती संघटना स्थापन केलेली आहे. आता मग त्या संघटनेचा जो गेला शंभर वर्षातला जो प्रवास आहे तो आता हे अलीकडे अलीकडे काय मधल्या सगळ्या काळांमध्ये जे काही काँग्रेस विरोध वगैरे हे सगळे जे प्रकार, पाकिस्तान फाळी, हा इतिहास खूप मोठा आहे, त्याच्यामध्ये आत्ता ही चर्चा करायची जागा नाही किंवा आत्ता आपला विषय वेगळा आहे. विषय काय आपल्याला, आपला विषय असा आहे की हा जो संघ आहे हा नेहमी राजकारणापासून दूर राहिलेला आहे, म्हणजे प्रत्यक्ष राजकारणापासून दूर राहिलेला आहे. तसं जरी असलं तरी आपला जो एजेंडा आहे, जो हिंदू राष्ट्र असेल, अमुक असेल, तमुक असेल, हे सगळं समजावून घेऊन त्याची अंमलबजावणी करणारं संघटन, आपली जी राजकीय शाखा आहे जनसंघ, त्याच्यावरती जबाबदारी, मग त्या संघटनेचा अतिशय चिकाटीने गेल्या सगळ्या ऐंशी नव्वद वर्षांमध्ये झालेला सगळा प्रवास आता तो असा वळणावर ठेपलेला आहे. आणि nagpur हे केंद्र आहे ते महाराष्ट्रात आहे. या महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सत्ता स्थापन झाली होती आणि तसे निर्णय मग आपल्याला हवे तसे निर्णय त्याची अंमलबजावणी व्हायला सगळी सुरुवात झालेली होती. मग दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या दरम्यान ते सरकार आलं, ते टिकलं. मग ते हिंदुत्वाचं सरकार, हिंदुत्वाची विचारसरणी, मग त्याला युतीमध्ये सहभागी म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेबरोबर युती. आता त्या युतीमध्ये काय बदल झालेत वगैरे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता आलेले आहेत, उद्धव ठाकरे तिकडे गेलेले आहेत, हे हा भाग वेगळा आहे. आता हाच विचार घेऊन विधानसभेची निवडणूक लढवली गेली पाहिजे असा एक विचार सगळा बोलून दाखवून त्याच्यावर चर्चा सुरू आहे. त्याचं कारण असं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये राम मंदिराचा मुद्दा फार प्रभावी ठरला नाही. मग संविधान नष्ट म्हणजे बदलणार आहेत, मग ते फेक नॅरेटिव्ह वगैरे हे सगळं जे आहे याच्यावर काहीतरी रामबाण उपाय केला पाहिजे, त्याची गरज आहे. आणि विशेषतः फुले शाहू आंबेडकर हीच आमची विचारसरणी सांगणाऱ्या अजित पवार यांच्यावर काहीतरी नियंत्रण ठेवलं पाहिजे आणि मग मतदारांकडे गेलं पाहिजे. आता राष्ट्रीय मुद्दे जरी या निवडणुकीमध्ये फारसे नसणार किंवा फेक नॅरेटिव्ह आता या निवडणुकीमध्ये चालणार जरी नसलं तरी महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा हिंदुत्वाचं सरकार आलं पाहिजे आणि सरकार येण्यासाठी ते आलं पाहिजे, मुख्यमंत्री पद हे भारतीय जनता पार्टीकडेच आलं पाहिजे, असं यासाठी या निर्धाराने या विचाराने आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मदत करणार आहे. आता मदत करणार आहे म्हणजे काय करणार आहे, जसं आता बघा झारखंड, हरियाणा, महाराष्ट्र या तीन राज्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत. मग या राष्ट्रीय स्तरावर असा निर्णय झालेला आहे, म्हणजे जी काही राष्ट्रीय कार्यकारिणी आहे संघाची, त्या अधिकारी जो वर्ग आहे त्याच्यामध्ये असं ठरलेलं आहे की या तिन्ही राज्यांमध्ये आता आपण संवाद साधला पाहिजे. आता काय झालं गेलं विसरून गे विसरलं पाहिजे. आता जसं आता झालं गेलं काय विसरलं पाहिजे, जे मनभेद मतभेद सगळे उफाळून आले ते लोकांसमोर आले. काय आले लोकांसमोर की राष्ट्रीय अध्यक्ष jpnadda यांनी बोलून दाखवलं होतं. म्हणजे ज्या वेळेला ही लोकसभा निवडणूक पार पडत होती, संपायला आलेली होती, सगळे सहा सात टप्पे संपत होते, त्यावेळेला नड्डा बोलले. ते राष्ट्रीय अध्यक्ष भारतीय जनता पार्टी ते काय म्हणाले, आता संघ संघाला आता भारतीय जनता पार्टीला संघाची गरज तशी नाहीये. त्याचं कारण काय की त्याचं कारण हे आहे की आता ती आता एक राजकीय निर्णय घेण्याचे अधिकार भारतीय जनता पार्टीला आहेत आणि आता ती सक्षम झालेली आहे. त्याच्यामुळे तो जनसंघाचा जो टेकू, राष्ट्रीय स्वयं संघाचा जो टेकू आहे त्याची गरज नाही असं त्यांना ते म्हणायचं. मग त्याच्यावरून वाद झाले. मग दा अलीकडच्या काळामध्ये थेट स्वतः mohanbhagwat यांनी अहंकार वगैरे असा एक तीर मारला, तो सरळ मोदींवर तो होता, असं हे सगळं झालेलं. त्याच्यानंतर ऑर्गनायझर विवेक या मुखपत्रांमध्ये अजितदादा पवार ज्यांचे विचारसरणी कुठंच जुळत नाही अशांना घ्यायचंय, पुन्हा ते भ्रष्टाचारी नेते म्हणून आपणच टीका केलेली, त्यांना जेलमध्ये टाकू हे मोदी की गॅरंटी असेच भाषणं झालेले आणि त्यांना थेट अर्थमंत्री केलं गेलं. त्याच्यामुळे ते सगळेच मुद्दे ते सगळे आलेत. मग आता ते निकालात ते सगळे अडथळे पार करून ते आता ते मनभेद मतभेद विसरून आता काम केलं पाहिजे, नाहीतर आपला श शतक महोत्सव साजरा कसा करायचा.
भला आता ते ठरवण्यात आलेलं आहे की तो महोत्सव साजरा करायचा नाही, त्याच्यावर अजून मंथन, विचार, चिंतन हे सगळं चाल चाललेलं आहे. त्याच्यामध्ये मोठमोठे बौद्धिक घेतलं जात आहे. ते काही जरी असलं तरी आपण आता भारतीय जनता पार्टीला आपण एक मदत केली पाहिजे, एक संवाद ठेवला पाहिजे. म्हणजे आता बघा, लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी काय केलं, एक त्यांनी पश्चाताप बुद्धीने जी काही पत्रकार परिषद घेतली, मग त्याच्यामध्ये ते बरंचसं बोलले आणि मग त्यांनी सरळ काय केलं, nagpur गाठ. मग तिथं त्यांनी मला केंद्रीय नेतृत्वाकडून कसा त्रास झालेला आहे, म्हणजे त्यांनी थेट नावं घेतले असतील वगैरे, काय त्यांचं जे अंतर्गत गोटामध्ये जे झालेलं आहे त्यांनी पूर्ण ती सगळी आपल्या मनातली मळमळ तिथं ओकून ते मोकळे झाले. त्याच्यानंतर अगदी मागच्या आठवड्यामध्ये ज्या वेळेला ते पुन्हा संघाच्या त्या बैठकीला गेले, त्या त्यांनी आपला सगळा गृहमंत्री म्हणून असलेला सगळा लवाजमा, उपमुख्यमंत्री म्हणून असलेला सगळा प्रोटोकॉल बाजूला ठेवून एका स्वीय सहायकासह साध्या गाडीमध्ये ते गेले आणि त्या बैठकीला उपस्थित राहिले. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या संघनिष्ठेबद्दल कोणी शंका घेऊ शकत नाही. एक अभ्यासू, चिंतनपर, विकासाची दृष्टी असणारा वगैरे वगैरे हे सगळे त्यांना ते लागू होतं. मग त्या त्यांनी ते आज्ञाधारकपणा तो दाखवला. का दाखवला की की त्यांचं जे काही मतभेद विसरून, म्हणजे संघ आणि हे पक्ष याच्यामधलं जे चर्चा झालेली असणार ती अशी की बा आता आपण पुढं जाण्याची गरज आहे. आपण इतकं दहा वर्ष पंधरा दहा वर्ष आपण नीट केलेलं आहे, याच्या पुढे हे आपल्याला टिकवायचं आहे. आणि मग आपल्यामध्ये जर असे मतभेद सगळे वारंवार जर उघड झाले तर मग आपला पुढचा जो प्रवास आहे, हे बघा की एक लक्षात घ्या, हा इतका मोठा वैचारिक अधिष्ठान असलेला rashtriyswyansevaksangh आहे, तो असा काही वरवरचे उथळ निर्णय कधीही घेणार नाही. आणि मग अशा संघटनेमध्ये तयार झालेलं जे राजकीय नेतृत्व आहे ते नेतृत्व नेतृत्व देखील असे उथळ किंवा असे उटपटांग निर्णय घेणार नाही. सगळे जे निर्णय आहेत ते समिती वगैरे असं म्हणजे व्यक्ती पूजा न करता आपण विचार म्हणून पुढे पुढे न्यायचं आहे, त्यासाठी हे सगळं करावं लागणार आहे. आणि मग जे नेमकं narendramodi यांनाच ते करायचं नव्हतं, मग त्यांचा गुजरातचा एक वेगळा अनुभव होता, त्याचा एक मोठा इतिहास आहे. मग आता पुन्हा देवेंद्र फडणवीस मात्र त्यातले नाहीयेत. आता विधानसभा निवडणूक आहे, मग त्यासाठी आपल्याला काम केलं पाहिजे. म्हणून मग ज्या वेळेला फडणवीस यांनी जो संवाद वाढवला, म्हणजे दिल्लीला तर ते गेलेच, परंतु दिल्लीला जाण्याच्या आधी ते nagpurला गेले, रेशीम बागेमध्ये गेले, मुख्यालयामध्ये गेले, तिथं बोलले आणि मग ते हे सगळं संवादाची प्रक्रिया सुरू झालेली, हे विशेष आहे. आता घरोघरी म्हणजे आता कसं आहे की <clears throat> छोट्या छोट्या बैठका घ्यायच्या.
दहा पंधरा लोकांना सांगायचं एका स्वयंसेवक संघ स्वयंसेवकाने, काय मतदानाला या, आपल्या विचारांचा पक्ष आहे, त्याला मतदान करा, असं थेट मतदान करा असंही म्हणू नका. फक्त दहा लोकांना बारा लोकांना तुम्ही सांगा, एका स्वयंसेवकाने सांगायचं की मतदानाला या, त्याच्यात सगळं आलं. म्हणजे आता <coughs> वोट ट्रान्सफर ते झालं पाहिजे ते एक आहे. आता अजितदादा पवारांच्या बाबतीत नेमकं काय सांगणार, कसं सांगणार, हा एक प्रश्नचिन्ह आहे. तरी देखील बाकीचे जे काही मुद्दे आहेत, हिंदुत्वाचे मुद्दे आहेत वगैरे सगळे आपण त्या मागच्या आठवड्यामध्ये आपण त्याच्यावर बोललेलो आहे की तो एजेंडा पुन्हा राबवायचा आहे. मग तो आता स्थानिक स्तरावर कसा राबवायचा आहे, यासाठी मंदिरं असतील, आश्रम असतील, या सगळ्या कसं कश कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे. म्हणजे आता गल्ली गल्लीमध्ये जायचंय, शाखे शाखेमध्ये जायचंय, इकडं जायचंय, तिकडं जायचंय, बँकांमध्ये इकडं तिकडं सगळीकडे जायचंय आणि तसा प्रचार करायचा आहे. म्हणजे तो तसा केला जाणार आहे. आणि काल पर काल ज्या बातम्या आल्या त्याच्यात अरुण लिमये यांचं नाव देखील आलेलं आहे, त्याच्या कुणी नकार दिलेला नाही, ते संवाद साधणार आहेत. याच्या आधी राम माधव असतील वगैरे असे अनेक सहकारी म्हणजे संघाकडून अधिकारी जे देण्यात आले भारतीय जनता पार्टीच्या वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. मग आता लोकांना तसं मतदान करण्यासाठी जन म्हणजे जागरूक करायचंय, त्यांना मतदानाला यायला भाग पाडायचंय. विशेष म्हणजे भाजपचा जो काही कमिटेड वोटर आहे तो जो लोकसभा निवडणुकीमध्ये थोडासा शांत राहिला होता त्याला पुन्हा एकदा वळवायचं आहे आणि विधानसभा निवडणूक लढवायची. आता एकशे पंचावन्न ते एकशे साठ जागा विधानसभेमध्ये वाट्याला येतील किंवा आणल्या जातील, मग त्याच्यातून मुख्यमंत्री नेमायचा आहे, आपलाच आपलाच तो करायचा आहे. या विचाराने आता संघ आणि भाजप असे दोन्ही घटक कामाला लागलेले आहेत. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.